नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या अत्यंत महत्त्वाच्या जी आरबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हा GR आहे कडधान्य आत्मनिर्भरता अभियान, आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेला. तर या योजनेत कोणते घटक आहेत, किती निधी मिळणार, राज्य आणि केंद्र सरकारचे वाटप काय आणि याचा थेट फायदा शेतकऱ्यांना कसा होणार, हे सगळं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा GR का काढला? तर भारत सरकारने अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कडधान्य उत्पादन वाढवण्यासाठी स्वतंत्र मोहीम सुरू केली. महाराष्ट्राने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या योजनेला राज्यस्तरावर मान्यता दिली. ही संपूर्ण योजना दोन हजार पंचवीस सव्वीस ते दोन हजार तीस एकतीस या सहा वर्षांच्या कालावधीसाठी राबवली जाणार आहे. तर या योजनेत काय मिळणार? कडधान्य घटकांतर्गत दोन मोठे भाग. नंबर एक, शंभर टक्के केंद्र अनुदान भाग म्हणजे ब्रीडर सीड व फाउंडेशन सीड उत्पादन. त्यामध्ये मुलरतू न बियाणे ब्रीडर सीड खरेदी, पायाभूत न बियाणे उत्पादन म्हणजे फाउंडेशन सीड उत्पादन, सीड सर्टिफिकेशन शुल्क आणि नबीजोत्पादन प्रशिक्षण या सर्व घटकांसाठी केंद्र सरकार शंभर टक्के निधी देते. आणि नंबर दोन, केंद्र प्लस राज्य अनुदानाचा भाग सिक्स्टी फोर्टी प्रमाणात. तर हा भाग विविध प्रवर्गांनुसार विभागला आहे. नंबर एक, सर्वसाधारण प्रवर्ग सिक्स्टी पर्सेंट केंद्र प्लस फोर्टी पर्सेंट राज्य. तर आणि नंबर दोन, अनुसूचित जाती प्रवर्ग म्हणजे एस सी, यामध्ये पण सिक्स्टी पर्सेंट केंद्र प्लस फोर्टी पर्सेंट राज्य. आणि नंबर तीन, आदिवासी प्रवर्ग म्हणजे एस टी, त्यामध्ये पण सिक्स्टी पर्सेंट केंद्र प्लस फोर्टी पर्सेंट राज्य. तर या भागातून शेतकऱ्यांना लागवड, बियाणे, पीक व्यवस्थापन, शाश्वत उत्पादन व्यवस्था इत्यादींसाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत उपलब्ध होत आहे. तर हा GR महत्त्वपूर्ण का? महाराष्ट्रात तूर, हरभरा, उडीद, मूग इत्यादी कडधान्यांचे उत्पादन वाढवणे, आयातीवरील अवलंबित्व कमी करणे, राज्यातील शेतकऱ्यांना उच्च प्रतीचे बी बियाणे शंभर टक्के किंवा सिक्स्टी फोर्टी अनुदानातून मिळणार, पुढील सहा वर्षे सतत निधी उपलब्ध, स्थिर व दीर्घकालीन कार्यक्रम. तर शेतकऱ्यांना याचा प्रत्यक्ष फायदा पाहूया. तर कडधान्यांचे उत्कृष्ट उत्पादन मिळेल, प्रमाणित बियाणे उपलब्ध होईल, प्रशिक्षण आणि मार्गदर्शन मिळेल. सरकारी पातळीवर वेगळा निधी उपलब्ध असल्याने योजना अधिक प्रभावीपणे राबवली जाईल. एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी विशेष स्वतंत्र निधी व्यवस्थापन.
तर मित्रांनो, हा GR महाराष्ट्रातील कडधान्य उत्पादन वाढवण्यासाठी मोठा निर्णय आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकतीस या काळात शेतकऱ्यांना बियाणे, प्रशिक्षण व आर्थिक मदत मिळून कडधान्य क्षेत्र पूर्ण आत्मनिर्भर करणं हे या मोहिमेचं लक्ष आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.